श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या श्री स्वामी समर्थ या स्वामीमय चॅनेलमध्ये. स्वामी भक्त हो, तुम्ही खूप सेवा करून थकला आहात. स्वामींचे 11 गुरुवार केले, 21 गुरुवार केले, स्वामी चरित्र सारामृताचे पण 108 पारायण केले, पण तुमची इच्छा काही पूर्ण झाली नाही. तुम्ही खूप श्रद्धेने संकल्पयुक्त पारायण केले, पण इच्छा पूर्ण झाली नाही. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींचे 3 गुरुवारचे व्रत सेवा सांगणार आहे. खूप साधी सोपी आणि सगळेच करू शकतात. म्हणजे जे ऑफिसला जातात, ज्या महिला असतात, ज्या नोकरी करतात, त्यांना स्वामींचे 21 गुरुवार किंवा 11 गुरुवार करणे शक्य होत नाही, कारण सेवेला 1.5 ते 2 तास लागतो. पण ह्या 3 गुरुवारची सेवा खूप साधी सोपी आहे. ती कशी करायची ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि अतिशय फलदायी सेवा अशी ही सेवा आहे. खूप भक्तांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. तुम्ही जेव्हा 3 गुरुवारच्या व्रताला सुरुवात करता तेव्हा 3 गुरुवार पूर्ण होण्याच्या आधीच तुमची जी काही इच्छा असेल ती नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतात. फक्त आपल्याला ही सेवा पूर्ण श्रद्धेने विश्वासाने करायची आहे. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता ती सेवा कशी करावी ते मी तुम्हाला सांगते. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनेलवर स्वामींच्या सेवा, स्वामींचे अनुभव, स्वामींच्या लीला आणि कथा आपण सांगत असतो. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी महाराजांचे 3 गुरुवारचे व्रत कसे करावे? आता तुम्ही 11 आणि 21 गुरुवारचे व्रत ऐकलेले आहे, खूप महिलांनी केलेले पण आहे. तर आता मी 3 गुरुवारची व्रतसेवा तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले हे व्रत जे आहे, उपवास आहे, ते आपल्याला 3 गुरुवार करायचे आहे. तुम्ही महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारपासून या व्रताला सुरुवात करू शकता. 3 गुरुवार करायचे आहेत. पहिल्या गुरुवारी आपल्याला सकाळी फ्रेश होऊन देवघरासमोर म्हणजेच आपल्या घरामध्ये दत्त महाराज किंवा स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं महत्त्वाचं आहे. शक्यतो स्वामी महाराजांचा फोटो जर तुम्ही व्रत करणार असाल तर तुमच्या घरामध्ये असणं म्हणजे स्वामी महाराजांचं अधिष्ठान असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला पहिल्याच गुरुवारी सगळ्यात पहिला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा सगळ्यांना माहीत आहे. संकल्प हा कसा करायचा? हातावर पाणी घ्यायचं, अक्षता, फूल, त्याच्यावर हळदी कुंकू आणि खाली एक रिकामी डिश किंवा प्लेट ठेवायची आणि मग आपल्याला संकल्प करायचा आहे.
संकल्प करताना सगळ्यात पहिले आपल्याला आपलं नाव सांगायचं, त्यानंतर गोत्र सांगायचं आणि तुम्ही स्वामींना सांगायचं आहे, स्वामी मी आजपासून 3 गुरुवार तुमची सेवा करणार आहे. आणि त्यानंतर तुमची जी कोणती इच्छा असेल ती स्वामींना सांगायची आणि स्वामींना विनंती करायची, स्वामी माझी ही 3 गुरुवारची व्रतसेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडून घ्या. असा संकल्प करून आपल्या हातातलं पाणी, अक्षता आणि फुलं खालच्या डिशमध्ये टाकायचं. डिशमधलं जे पाणी असेल ते तुळशीला न टाकता तुम्ही इतर कोणत्याही झाडाला टाकू शकता. अशा प्रकारे आपण संकल्प करू शकता. आता संकल्प करून झाल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळी करू शकता, दुपारी किंवा संध्याकाळी, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. म्हणूनच मी आधी सांगितलं, ज्या कोणी महिला किंवा पुरुष पण नोकरी करत असेल ते पण ही सेवा करू शकतात, कारण खूप कमी वेळामध्ये होणारी ही सेवा आहे. त्याआधी आपल्याला तिन्ही गुरुवारी उपवास करायचा आहे. आता आपण बघा, जेव्हा 11 आणि 21 गुरुवारची सेवा करतो, उपवास करतो, तेव्हा आपण खिचडीसुद्धा खाऊ शकतो, म्हणजे आपण मीठ आणि तिखट खाऊ शकतो. पण 3 गुरुवारचे व्रत करताना आपल्याला मीठ आणि तिखट खायचं नाही, म्हणजेच तुम्ही फक्त फळाहार ग्रहण करू शकता. तिखट किंवा मीठ आपल्याला या उपवासाला खायचं नाही, तुम्ही फळं खाऊ शकता. यानंतर आता उपवास तर दिवसभर करायचा, संध्याकाळी आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवून स्वामींची आरती करून मग उपवास सोडायचा आहे. उपवास दिवसभर तीनही गुरुवारी करायचा. पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा, दिवसभर उपवास करायचा, रात्री आरती करायची. आता आरती कोणती करायची, तर पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती करा. त्यानंतर तुम्ही श्री गुरुदेव दत्तांची आणि तुमच्याकडे स्वामी समर्थांची आरती असेल तर ती आरतीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि स्वामींना नैवेद्य दाखवायचा. शुद्ध शाकाहारी जेवणाचा स्वामींना नैवेद्य दाखवायचा आणि मग आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. सेम तसेच दुसऱ्या गुरुवारी आपण तसंच करायचं, फक्त संकल्प हा पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. दुसऱ्या गुरुवारी उपवास धरायचा, फळाहार ग्रहण करायचा, संध्याकाळी आरती करायची आणि मग स्वामींना नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा आहे. तिसऱ्या गुरुवारी पण सेम असंच करायचं. आता हे झालं उपवास करणं. आता सेवा कोणत्या करायच्या, तर अगदी साधी सोपी सेवा आहे. स्वामी चरित्र सारामृत प्रत्येक स्वामी भक्ताला माहीत आहे. प्रत्येक भक्ताकडे स्वामींचे सारामृत असेल आणि खूप जण त्याच नित्यसेवेमध्ये पठण आणि करतात.
तर स्वामी चरित्र सारामृत पूर्ण वाचायचं का? तर अजिबात नाही. आपल्याला 3 गुरुवारची सेवा करायची आहे. 3 गुरुवारची सेवा करताना बघा, स्वामी चरित्र सारामृतामध्ये 21 अध्याय आहेत. त्यातले 7 अध्याय पहिल्या गुरुवारी वाचायचे, नंतर 7 म्हणजे पहिले 7 अध्याय 1 ते 7 हे पहिल्या गुरुवारी वाचायचे, त्यानंतर 8व्या अध्यायापासून 14व्या अध्यायापर्यंत दुसऱ्या गुरुवारी वाचायचं आणि 15पासून 21व्या अध्यायापर्यंत तिसऱ्या गुरुवारी आपल्याला वाचन करायचं आहे. म्हणजे पूर्ण स्वामीचरित्र सारामृत ज्याला 1 ते 1.5 तास लागतो ते आपल्याला एकदम वाचायचं नाही. तुम्ही पहिले 7 अध्याय वाचा पहिल्या गुरुवारी, नंतरचे 7 अध्याय दुसऱ्या गुरुवारी आणि शेवटचे 15पासून 21 पर्यंतचे 7 अध्याय हे तिसऱ्या गुरुवारी वाचायचे आहेत. त्यानंतर आपल्याला 11 माळी जप करायची गरज नाही. तुम्हाला फक्त 3 माळी जप करायचा आहे. 3 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा, 7 अध्याय वाचायचे आणि फक्त एक वेळेस आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. बघा किती साधी सोपी सेवा आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये होणारी सेवा आहे. 7 अध्याय वाचायला जास्तीत जास्त 10 ते 12 मिनिटं लागतात. 3 माळी जप करायला 4 ते 5 मिनिटं लागतात आणि तारक मंत्र म्हणायला अगदी 2 मिनिटं लागतात. 15 ते 20 मिनिटांमध्ये होणारी सेवा आहे. त्यामुळे हे 3 गुरुवारचं व्रत सेवा आहे, हे कोणीही करू शकतं. पण आपल्याला ह्या ज्या सेवा आहेत या आपल्याच घरी करायच्या आहेत. म्हणजे बघा, तुम्ही पहिला गुरुवार सुरुवात केली, आज पहिला गुरुवार झाला, पुढच्या गुरुवारी जर तुम्ही कुठे बाहेर गेले आणि बाहेर तुम्ही ही सेवा करू शकता का? तर नाही. ही जी कोणती सेवा आहे सांगितलेली ती संकल्पयुक्त आहे. त्यामुळे आपल्याला ही सेवा आपल्या घरातच करायची आहे. दुसऱ्यांच्या घरात जाऊन आपल्याला ही सेवा करायची नाही. त्यानंतर आता पुढे या सेवेला काही नियम आहेत का? तर नियम असे काही विशिष्ट नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा नियम जो प्रत्येक सेवेला लागू पडतो तो म्हणजे मांसाहार. 3 गुरुवारचं व्रत सुरू केल्यापासून ते उद्यापन होईपर्यंत आपल्याला मांसाहार करायचा नाही. त्यानंतर तुम्ही परान्न खाणं जर टाळलं तर अतिशय उत्तम. जर तुम्ही बाहेर कुठे मेसला किंवा रूमवर राहत असाल तर काही प्रॉब्लेम नाही, पण एकच नियम आहे, तो म्हणजे मांसाहार कडकडीत बंद करायचा आहे. फक्त 3 गुरुवार मांसाहार बंद करायचा आहे, एवढा एकच नियम पाळा. आणि सेवा किती सोप्या आहेत, 15 ते 20 मिनिटांमध्ये होणाऱ्या या सेवा करा. आता याचं उद्यापन कसं करायचं? उद्यापनाला पण खूप काही करण्याची गरज नाही. आपण आपल्या घरामध्ये जी भाजी भाकरी करतो ती तिसऱ्या गुरुवारी संध्याकाळी स्वामींची आरती करून त्यांना नैवेद्य दाखवायचा. त्यामध्ये एखादा तुम्ही गोडाचा पदार्थ करा आणि तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन स्वामींना नारळ, खडीसाखर ठेवा.
किंवा तुम्ही पेढ्याचा, बेसनाचे लाडू असा कोणता पण नैवेद्य केंद्रामध्ये स्वामींना दाखवू शकता. जर जवळ केंद्र असेल तर नक्कीच तिसऱ्या गुरुवारी केंद्रामध्ये जाऊन तिथे स्वामींना मुजरा वगैरे करून स्वामींना नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. अगदी एक जोडपं जेवू घातलं पाहिजे, लहान मूल जेवू घातलं पाहिजे असं काही नाही. तुमच्या यथाभक्ती यथाशक्ती तुम्ही गोरगरिबांना दान केलं तर अतिशय उत्तम. केंद्रामध्ये काही दिलं तरीही चालेल. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही जे उद्यापन करू शकता, अगदी साधी सोपी सेवा आहे 3 गुरुवारची. नक्कीच खूप भक्तांनी ही सेवा केलेली आहे, त्यांना पहिल्या किंवा दुसऱ्याच गुरुवारी अनुभव आलेला आहे. तुम्ही पण पूर्ण श्रद्धेने विश्वासाने सेवा करा. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. नक्कीच तुमची जी कोणती इच्छा असेल, जी काही तुमची अडचण असेल ती स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करतील. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि मनापासून सेवा करा. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.